नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. प्रत्येक पाऊल लक्षात येतं.
शिवजन्मोत्सव 2025च्या निमित्ताने विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. शिवराय मनामनात, शिवराय घराघरात, शिवराय मनामनात, शिवराय घराघरात. आणि याच उक्तीप्रमाणे आज विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे आणि त्याचंच औचित्य साधून त्याचाच एक भाग म्हणून शिवजन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाटण तालुक्यातील सुंदरगडावर 150 विद्यार्थ्यांची स्वच्छता मोहीम. असं म्हटलं जातं, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. एकूणच काय की जिथे जिथे स्वच्छता आहे, जिथे जिथे आपला स्वच्छतेसाठी हात फिरतो, तिथे तिथे नक्कीच आरोग्य नांदतं, लक्ष्मी नांदते, वैभव नांदतं आणि पावित्र्यसुद्धा नांदत असतं. आणि याचाच एक भाग म्हणून, याचंच एक औचित्य म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त पाटणजवळील सुंदरगड दातेगडावर कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या 150 विद्यार्थ्यांनी गड स्वच्छता सजावट मोहीम केली. दिनांक 18 फेब्रुवारी सकाळी 11 वाजता गडावर छत्रपतींच्या जयघोषाने गेलेल्या या विद्यार्थ्यांनी गडावरील प्लास्टिक कचरा गोळा करताना खंबीर दरवाजा, गजलक्ष्मी तलवार, विहीर, महादेव मंदिर, पाण्याचे टाके यांची साफसफाई करत स्वच्छता केली. रांगोळी, भगव्या पताका, झेंडे, फुलांच्या माळा लावून गड सजावट केली. तदनंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना केली. यावेळी सुंदर स्वराज्य प्रतिष्ठान किल्ले सुंदरगड दातेगड संवर्धन समितीचे उपाध्यक्ष यशवंतराव जगताप, शिवप्रेमी मनोहर यादव, बाबूराव गुरव, प्रकाश गुरव, प्रकाश पवार, नवनाथ गुरव, बाबासाहेब शेळके, उमेश पवार, प्रशांत तामणे, शिवाजी साठे, गणेश कल्याणकर, शंकर रेवडे, सूरज पुजारी, काळे सर, थोरात सर यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्वच्छता मोहीम अभियान अंतर्गत modern computer institute Patan, Shri computer institute Nadenava रस्ता, hi tech institute Malharpeth, Shreetech computer institute Umbraj, Shreetech computer institute Chaphal, Utkarsh computer institute Tarale, Sai computer institute Tarale, next computer Morgiri, Sankalp institute Talmavale, Subodh computer, modern computer institute ढेबेवाडीच्या 150 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. आणि या शिवजन्मोत्सवाच्या विशेष आढाव्यासाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे, पाटण.